नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
घेतले शेतकरी.
आता ते फोडून हे करून आता सगळीकडेच मॅडम आहे ते प्रॉब्लेम. आता जुना झाल्यामुळे.
सगळीकडेच नाही. हे बघा, हे एवढं सगळं जे नुकसान झाले ते अशा गोष्टींमुळे पण झाले ना, ते तुमच्या अधिकाराखाली येते, तुमच्या कार्यक्षेत्रात येते.
हो हो. हो हो
तुम्ही काय नाही तो सा- कालवा तसा ठेवला? किती वेळा तुम्ही स्वतः जाऊन आले तिथं?
मी आ- बऱ्याच वेळेस जाऊन आलो मॅडम, आजही जाऊन आलो.
आजच आले मॅडम.
नाही, मग हे मागच्या वर्षी पण त्यांचं नुकसान झालं, आता परत झालं.
हो, दरवर्षी आहे मॅडम तो प्रॉब्लेम, दरवर्षी आहे.
पण असं नाही, तुम्हाला काहीतरी कारवाई करायला पाहिजे ना.
अ, मॅडम त्यां मॅडम त्यांचं मत काय आहे की तुम्ही गेटमधनं पाणी सोडा म्हणून मत आहे त्यांचं. मॅडम, डायरेक्टली पाणी आपल्याला सोडता येत नाही. जर डायरेक्टली आम्ही अ, तिथे जाऊन प्रत्यक्ष सगळ्या शे हां.
भरून ठेवायचं तर पंच्याहत्तर टक्के भरल्यावर परत यांच्या शेतात पाणी जातं का?
लेवलच्या वरी झाले मॅडम, लेवल लेवलच्या वरी पाणी झालं.
नाही, ते पाणी केव्हा जातं? जेव्हा ओव्हरफ्लो होतो त्यावेळेस ते सांडव्याद्वारे यांच्या शेतात जातं मॅडम.
हा, मग ओव्हरफ्लो झाल्या तर तुम्हाला सोडलंच आहे पाणी.
हो ना, मग सोडतो ना आपण, त्यावेळेस सोडतो मॅडम.
हो मॅडम, त्यावेळेस आम्ही चालू करतो. सोमवारी चालू केलेलं आहे.
आताही चालू आहे पाणी, पण त्याचं प्रमाण कमी आहे थोडं ते.
यांनी बावीस तारखेला संध्याकाळी पाणी सोडलं होतं, ते बी दो अर्धा इंच उचललं होतं गेट, तर नाली भरून जाऊ लागली.
हम्म.
तर लोकांनी काय केलं, दगडाने ठोकून त्याला खाली दाबलं. आता पाणी कमी झालं. मग साहेब आले होते बाबा, साहेबाला मी म्हणलं, लोकांनी काय केलं, त- शेतामध्ये शेत तळ्यामध्ये काढले. मग आता ते म्हणतात की आमची शेती पाण्याखाली गेली.
ऐका आता, चोरडियाचे शहाण्णव एकर मधला तळ आहे आणि शेत तळ्यात काढलेत आणि मग पाण्याखाली जमीन आहे
हा, यांनी हा जम जमीन पाण्याखाली गेली म्हणतात. यांनी मोजमाप करायला पाहिजे की नाही?
आणि तुम्ही लोकांचेच दाखवतात. ते मोजमाप करून घ्या पूर्ण.
बरोबर.
आणि हे नॅचरल तळे आहेत ना, पहिल्या काळामध्ये ह्याच त्याच्यावरती पाणी होत होतं सगळं शेतीला याला त्याला.
हो, पहिल्या काळात. हो हो बरोबर.
जाऊन सांगितलेलं.
आपल्याकडे आपण केळा ते सावंगीचा रस्ता होता, ते पूल वाहून गेलेला आहे. त्याच्यानंतर कोठा ते कोठा तांडा इथला पूल वाहून गेलेला होता, थोडंसं मुरुम टाकून केले. आणि केळा ते सावंगी माळसा फारच एकदम, आता तर ते काहीच जात नाही. पहिले तरी थोडंफार मुरुम टाकून केलं होतं, आता तर टोटल वॉश होतं. त्याची डिमांड केली, आज सकाळी सांगितल्याप्रमाणे. त्याच्यानंतर हे शेखचा फार मोठा आहे
तिथं आपला नाबार्डमध्ये घेतलाय ना, पुढचं बोला.
नाबार्डमध्ये. तेच ना, तेच हे आता म्हणलंच
तीन वेळेस सांगितलं त्याला त्या त्याला भानं विकायची बंद आहे गाडी.
गाडी बंद आहे, मुलींना झाले, त्याला काहीतरी करा.
आपण तात्पुरतं वाटलं तर तिथं काहीतरी आपण तिथं रहदारीला
हे करून टाका. हेवी व्हेकल नाही गेले पाहिजे
वरून रोडाले साईड ते पूल गावात गावाजवळ जे पूल आहे तिथे त्या पुलावर सगळे खड्डे झाले. दोन्ही पुलावर गावाजवळचं जे येतात नाही ते पूल खड्डे झाले पूर्ण. पाऊस थोडा पाऊस पडला तिकडे गावात जाताच येत नाही. आणि अलीकडे रोड बी पूर्ण टोटलच हे झालाय. काहीतरी थोडं बहुत तर त्याला काहीतरी आपल्याला मुरुम टाकून दुरुस्त करून करावं लागतं काहीतरी.
ते घेऊ खड्ड्यामध्ये.
चांगला रस्ता तुम्हाला, मग तोपर्यंत त्रास सहन करावा लागेल.
वरून रोड.
का दोनदा तीनदा अं, खड्डे बुजवले पण ते काही टिकलं नाही.
तिचा पण पूल.
एक आणखी जिंतूरमध्ये पोहोचलेले नाहीत.
पोहोचले नाही
उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो मी, ऐका एक मिनिट फक्त ऐकून घ्या, नंतर तुम्ही एक्सप्लेन. नांदगाव कुंभारी ह्या गावाला कोणी गेलं नव्हतं.
कोण आहे तिथं?
ऐका ना, रात्री मी रात्री फोनाफानी केल्यावर आत्ता आपण इकडे येणार म्हणून आत्ता गेले साडेबारा एकला.
तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक कोण आहे? कोण आहे तिथं ग्रामसेवक?
भोगावला पण नाही आलेले मॅडम, भोगावला पण कोणी नाही आलेलं पंचनाम्याला.
आ कोण आहे तिथं तलाठी?
मी तुम्हाला फोटो दाखवतो आता. पंचनामा पहा किती ते पाणी आहे त्याच्यात ते शेत.
हेडक्वार्टरला जायचं.
पंचनामा दाखवा मला
तुम्हाला मिळाले नाही का ते आदेश?
आणि आणि तुम्ही सगळ्याचे सदरील आज त्या पतंगेचा फोन सकाळी बंद होता, त्याला मॅसेज दिल्यानंतर त्याचा पावणे अकराला फोन आला आपल्याला कृषी सहाय्यकाचा.
मग ए ह्या तीन गावचे, चार गावचे सांगितले त्याचे सगळे ते तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक का त्या गावात नव्हते गेले?
हो का,
तिथं खुलासा माग.
आज गेले.
गोगाव कुठले दोन तीन गाव
मॅडम. हे जिंतूर औंढा रोडवर आहे, हवे रोडवर. दाखवा मला त्याला उभं राहिले ते कोणते पंचनामा केला तो.
नाही. ठीक आहे ना. हे बघा,
आम्ही जाऊन सर्वे करू.
हे बघा, आता दूषित पाण्यामुळे पण पातळीमध्ये मला वाटतं त्यांना हे झालं, इन्फेक्शन झालं. तशा पद्धतीचं दूषित पाण्याचं पण सांगायचं. त्याच्या संदर्भाने सुद्धा सी एच ओ सगळा आढावा घेऊन टाका एकदा, सगळ्यांना अलर्ट करा, सगळ्या औषध गोळ्या बेसिक जे लागतात तेवढ्या.
यानंतर आदरणीय पालकमंत्री मॅडम आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तत्पूर्वी आदरणीय पालकमंत्री मॅडम दिदी यांना मी आश्वस्त करू इच्छितो की ज्या गावात गाव पातळीवरचे आणखी तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसचिव गेलेले नसतील तर त्यांचा आम्ही आढावा घेऊ आणि जर आमच्या तसं निदर्शनास आलं तर त्यांच्यावर कडक कारवाई करू. बी डी ओ साहेब, तालुका कृषी अधिकारी, त्याचबरोबर सी ओ साहेब आम्ही कॉर्डिनेशनमध्ये आहोत. याचा आढावा आम्ही परत एकदा घेऊ आणि ग्रामीण पातळीवर जे पोचले नाही त्यांचा एस डी ओ साहेब यांच्या निर्देशानुसार आम्ही त्यांच्यावर योग्य ते कारवाई करू. उपस्थित सर्व अधिकारी यांना पण माझी विनंती आहे की आपणही बाधित ठिकाणी भेट द्यावी आणि त्याचा अहवालाची एक प्रत मला उपलब्ध करून दिली तर मला पूर्ण तालुक्याचं एक कंबाईन हे करून पाठवता येईल. दीदी, मी परत आपल्याला आश्वासित करू इच्छितो की ज्या ठिकाणी तलाठी, कृषी सहाय्यक आणि सचिव गेलेले नाही किंवा अन्य यंत्रेचे गेलेले त्यांचा आम्ही आढावा घेऊ आणि जर आमच्या तसं निदर्शनास आलं तर एस डी ओ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करू, नोटीस वगैरे काढू, पुढे एस डी ओ साहेब म्हणतात त्यानुसार आवश्यक ती कारवाई पण करू. यानंतर आदरणीय दीदी यांना मी विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
कोणाच्या विहिरी हे कुठलंही छोटं असेल ते सगळे ते मेन्शन करा.
जे नुकसान झाली असेल तर ते चुकता कामा नये.
दोघंच या, दोघांनी लावून घ्या.
त्यांना कशी आणि किती मदत मिळणार आहे ते नंतर राज्य सरकार ठरवेल, पण आपण सगळं त्यांचं मेन्शन करण्यापासून कुणी त्यात हायगाई करू नका आणि कोणी सुट्टीवर जायचं नाही, फोन बंद करायचे नाही. जास्तीत जास्त आपल्या लोकांना जाऊन गावामध्ये कसं भेटता येईल अशा पद्धतीने आपण काम करायचं. ठीक आहे. अजून घेतले का नवीन बैल मग? चला. जिंतूर तालुका वगळण्यात आला. त्यांना तंत्रज्ञान काय असतंय, शास्त्रज्ञ काय असतात, सॅटेलाइट कशाला सोडले जातात, वेदर फोरकास्टिंग रिपोर्ट काय असतो, पर्जन्यमान मापक यंत्र कशासाठी असतात, ह्या गोष्टीची त्यांना कसलीही माहिती नाही. फक्त टीका करणे हाच एक त्यांचा नेहमीचा कारभार आहे. अशा परिस्थितीत लोकांना धीर देणं गरजेचं असतं. जून, जुलै, ऑगस्टमध्ये जिंतूर तालुका आला नाही, पण सप्टेंबरमध्ये शंभर टक्के जिंतूर तालुक्याचं क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. आणि सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मी स्वतः या जिंतूर विधानसभेचं नेतृत्व करते. मी जिंतूरकरांची काळजी घेण्यासाठी सक्षम आहे. विरोधकांनी फक्त ह्या अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये, ज्या ठिकाणी शेतकरी आज चिंतेत आहे आणि आज तो एकदम नैराश्याच्या भूमिकेत आहे, अशा वेळेला त्यांना सहानुभूती देण्यात द्यायची गरज असते. पण हे उगाच राजकारण कुठेही करत चाललेले आहे. पण माझ्या जिंतूर सेलूकरांना माझ्यावर विश्वास आहे. त्यांना माहिती आहे त्यांची दिदी त्यांना कुठल्याही नुकसान भरपाईपासून वंचित ठेवणार. हां.